निधीवरून Shiv sena नं पुन्हा एकदा अर्थमंत्री अजित पवारांवर संताप व्यक्त केलाय. यावेळी आर्थिक अडचणींचा सामना करणाऱ्या Mahayuti सरकारनं लाडक्या बहिणींसाठी सामाजिक न्याय आणि आदिवासी विकास खात्याच्या निधीला हात लावलाय. सामाजिक न्याय खात्यातून चारशे दहा कोटी तीस लाख आणि आदिवासी विकास खात्यातून तीनशे पस्तीस कोटी सत्तर लाख रुपये महिला आणि बालविकास खात्याकडे वळवण्यात आले. मात्र निधी वळवताना आपल्याला सांगितलं नाही असा आरोप करत सामाजिक न्याय मंत्री Sanjay Shirsat यांनी अर्थ खात्यावर संताप व्यक्त केला. सामाजिक न्याय खातं बंद करा अशी उद्विग्न प्रतिक्रिया शिरसाटांनी दिली आहे. तर अर्थ खात्याचा मनमानी कारभार सुरू असल्याचा हल्लाबोल शिरसाटांनी केला.
सामाजिक खात्याची जर आवश्यकता नसेल किंवा त्या खात्यामध्ये पैसे खर्च करायचे नसतील, ते खातं बंद केलं तरी चालेल. कशासाठी पाहिजे? सामाजिक न्याय सामाजिक न्याय खातं हे सर्व दलित वर्ग, पीडित वर्ग ह्या सर्वांसाठी आहे ते खातं आहे आणि त्यालाच प-, पहिलाच निधी अपुरा पडतोय आणि याच्यातून निधी वर्ग करता येत नाही हे मी वारंवार सांगतोय, कारण की हे तुम्हाला बंधनकारक आहे, याच्यातून तुम्हाला निधी कट करता येत नाही. पण तरीही जर असा निर्णय होत असेल तर त्याची मला कल्पना नाही, परंतु निश्चितच मी या बाबतीमध्ये मुख्यमंत्री साहेबांशी चर्चा करेल.
ज्या माझ्या लाडक्या बहिणी सामाजिक न्याय विभागामध्ये मोडतात, त्या घटकात मोडतात, त्यांना त्या विभागाकडनं निधी घेतलाय आणि ज्या स बाकीच्यांना सर्वसाधारणमध्ये दिलाय. ह्याच्यामध्ये म्हणजे मला तर काही वेगळं केलं ते असं काही वाटत नाही आणि ह्या निर्णय घेताना हा कॅबिनेटने घेतलेला आहे. आपल्यालाही पत्रकार मित्रांनो माहिती आहे की निर्णय कॅबिनेट घेत असतं.
फायनान्स डिपार्टमेंट आहे ना, ते आपली जी मनमानी चालवतंय, त्यांना जे वाटतं ते खरं, ते कायद्यात बसतं असं जे काय दाखवतायत दरवेळेला ते चुकीचं आहे आणि याला माझा विरोध आहे. सहन करायची एक लिमिट असते, एक मर्यादा असते.
तुम्ही महाबाग, हे महाबाग कोण?
हे फायनान्स मधले बसलेले शकुनी आहेत, या शकुनीने केलेलं हा काम, काम आहे, हे करतात हे सर्व.
आमचा अंतर्गत प्रश्न आहे, तो काही वा बाहेरचा वाट्यावर आणण्याचं काही कारण नाही. आम्ही मुख्य म्हणजे मुख्यमंत्री महोदय एकनाथराव शिंदे साहेब, मी Sanjay Shirsat, आम्ही एकत्र त्या बाबतीमध्ये बसू. वाटल्यास उद्याच्या दोन तारखे सहा तारखेला चौंडीला कॅबिनेट मीटिंग आहे, त्यावेळेस तिथं विषय काढला जाईल, चर्चा केली जाईल. समज गैरसमज असतील तर दूर केले जातील, काही चुकला असेल तरी दुरुस्त केलं जाईल.
Zee चोवीस तास.